करू कायदा नकर काय केलं की ईडी आहे त्याला आहे का?
हा. हा.
खताच्या पोत्यावर छापाचाच असा त्याच्या का बापाने हे केलं गाडा बाईचा
दोन हजार द्यायले की अकाउंटला? बीजेपीला
बीजेपीलाच करायचं पुन्हा एकदा?
पुन्हा एकदा.
शृंगारे साहेब निवडून येतील.
आता सध्या जानकरच सर आहेत ना.
जोरात चालाय जानकर सिटी.
हो.
वारं बीजेपीचं आहे.
बीजेपीचं.
बरं, करायचं खासदार यावेळेस?
बीजेपीला.
बीजेपीला.
पक्षाला मतदान करता.
काँग्रेसला.
हो.
खासदार यावेळेस कोणाला करायचं?
जानकरच होतं, कोण होणार आहे दुसरं?
जाण काय चालाले वारं?
बंडू जाधव चालणार.
बंडू जाधव चालणार.
ते काय ईव्हीएम जर फिक्सिंग असेल तर काय बदल होऊ शकणार.
शंका
म्हणलं तर परिवर्तन होण्यासाठी.
ठीक आहे. बंडू जाधव.
बंडू जाधव.
बंडू जाधव येईल काय?
नंबर एक.
लोहा तालुका हा तीन सीमेच्या तीन जिल्ह्याच्या सीमेवर वसलेले तालुका आहे. परभणी, लातूर आणि नांदेड तिन्ही मतदारसंघ लोकसभा मतदारसंघातील जनता लोहा येथे आज आठवडी बाजार, बैल बाजार येथे उपस्थित असते. या हेतूने आपण आज लोहा येथील आठवडी बैल बाजार येथे उपस्थित आहोत. सर्वसामान्य जनता या लोकसभा निवडणुकीसंदर्भात काय विचार करते, जनतेचा कौल काय आहे, जनतेचे मत काय आहे, हे जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे. काय नाव आहे तुमचं?
गंगाधर पोले.
पोले साहेब, काय करता तुम्ही व्यवसाय?
काय नाही, शेतात साहेब.
बरं, काय आज जनावर घेऊन आलात बाजारामध्ये?
बैल आणले.
बरं, आणलेत, विकलेत?
इकले काय?
की घ्यायची घ्यायसाठी आलेत?
काय नाही, एक आणले होते.
बरं, काय परिस्थिती आहे?
हम्म.
आपण आता लातूरमध्ये आहोत लोकसभेला, कोण आहेत खासदार आपले?
खासदार पहिले होते शिनगारे साहेब.
अच्छा, आता कोणाला करायचं खासदार?
आता कोणी असो साहेब आता.
आता काँग्रेसला मतदान करायचं, बीजेपीला करायचं?
बीजेपीला.
बीजेपीलाच करायचं पुन्हा एकदा?
हा. पुन्हा एकदा.
शृंगारे साहेब निवडून येतील?
हो, आणावंच लागतं बीजेपीकडे बघू ना. शृंगारे साहेब जर आले नसले तर.
बरं, काय नाव तुमचं?
आमचं नाव बर्माजी.
सॉरी, कुठं राहता तुम्ही?
पोलीस वाडीला.
पोलीस वाडीला. काय गावामध्ये वारं?
अजून काय आमच्या वारा नाही साहेब.
काय वारं नाही? हां, कोण येणार आहे आता यावेळेस? काँग्रेसचं सरकार येणार आहे बीजेपी?
आहे? डिक्लेअर झालं तुम्हाला सांगू.
डिक्लेअर झालं, डिक्लेअर झालं आपल्याकडे आता खास खासदार जे आहेत विद्यमान ते पुन्हा खा बीजेपी कडून आहेत, सुधाकर शृंगारे. काँग्रेसकडून डॉक्टर आहेत, डॉक्टर शिवाजीराव काळगे.
आता काय सांगू आताच काय सांगावं.
कोणाला करायचं मतदान? काय नाव आहे तुमचं?
बाळासाहेब भगवानराव पवार.
कुठं राहता पवार साहेब?
ओझूर, परभणी. परभणी.
परभणी. काय जानकर की बंडू जाधव?
आता सध्या जानकरच सर आहेत ना.
जोरात चालेल जानकर सिटी.
हो.
बरं, काय येतील का निवडून?
येतील.
बंडू जाधव तर खूप दिवसापासून खासदार आहेत, दोन तीन टर्म झालेत त्यांचे.
हो.
यावेळेस नाकारणार बरं, काय नाव आहे तुमचं?
नाही, नाकारणार यावेळेस.
नाव काय आहे तुमचं? बरं, काय नाव आहे तुमचं?
बालाजी.
बरं, कुठं राहता तुम्ही?
पोलीस हॉटेल.
पोलीसवाडी. काय गावाकडे वारं?
बीजेपीचं.
बीजेपीचं आहे. बरं, मग अनेक जण इथं उपस्थित आहेत. काय नाव तुमचं?
मालू गणपती देवकते.
देवकते. अच्छा, कुठं राहता तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव.
हा, करेवाडी.
लातूरला आहे आपलं मतदान.
हा, लातूर.
बरं, कोणाला करायचं खासदार यावेळेस?
बीजेपीला.
बीजेपीला. विद्यमान खासदार आहेत शृंगारे, त्यांनाच करायचं का बरं? बीजेपीला का करायचं?
मोदी साहेब का
काय लाभ भेटला तुम्हाला मोदी सरकारचं?
समजा घरकुल आपले हे शौचालय भेटले काही, मोदी साहेब पैसे भेटले.
हम्म. पुन्हा पुन्हा एकदा काय नाव आहे तुमचं? इकडे काय नाव आहे तुमचं? बरं, काय करता व्यवसाय तुम्ही?
ड्रायव्हर आहे.
कोणता आहे? छोटा हत्ती?
नाही नाही, ट्रकचं.
ट्रकचं. बरं, कुठं राहता आपण?
रिसनगाव.
रिसनगाव. काय आपल्याला मतदान करायचं आता सात मेला, काय गावाकडे रिसनगाव करा मग?
काय नाही, मी आता गाडीवरून आलो बघा, काहीच माहित नाही काहीच नाही.
तुम्ही आता प्रवासामध्ये राहता, ब- नेहमीच रस्त्यावरचे माणसं तुम्ही.
नाही नाही, तसं काही नाही.
काय वारं काय?
बरं काय आता गावाकडे गेल्यावर कळलं आता. आज आलो मी दोन महिन्यापासून.
बरं बरं बरं. मग काय नाव आपलं?
गंगाराम.
बरं, कुठं राहता आपण?
धर्मपुरी.
धर्मपुरी. आता निवडणूक आहे आपल्याला, कुठं आहे मतदान तुमचं? नांदेडला की लातूरला? खासदार कोण आहेत आपले?
लातूर.
लातूरचे शृंगारे साहेब आहेत. आता कोणाला आणायचं, बीजेपीला काँग्रेसला?
काय सांगावं पटत नाही आम्ही.
काय वारं गावाकडं काय म्हणतात?
नाही, पण काय सांगावं काय होय?
नाही, वारं काय आहे गावाकडं?
आपलं काय सांगावं?
बरं, नाव काय तुमचं?
आम्ही डायरेक्ट काँग्रेसचीच माणसं आहोत, आम्ही काय सांगावं?
मग येईल का काँग्रेस यावेळेस? बदल?
काय होतं की कुणाला माहित आहे होय?
हा? नाही, बदल तुम्ही काँग्रेसचे माणसं म्हणजे काय, अं, प्रतिनिधी, सरपंच, काय सदस्य आहेत का तुम्ही?
काय काय आम्ही बारा महिने त्यात म- पक्षाला मतदान करता.
काँग्रेसला.
हो.
कसं झालं काँग्रेसचं? लई पतन झालं देशामध्ये.
काय बाबा.
हा,
काय आम्हाला काय माहित आता पतंग झालं की काय हे झालं की आता कुणाला माहित आहे?
यावेळेस येईल का काँग्रेस सत्तेमध्ये? राहुल गांधी होतील
शंभर टक्के.
पंतप्रधान? होतील राहुल गांधी? कोणतं गाव आपलं?
गोलेगाव.
गोलेगाव. बरं, कुठं नांदेडला की लातूरला तुम्ही?
इथं नांदेडला, ला- लातूरला.
लातूरला आहे.
हां.
यावेळेस बदल होईल का मग? शृंगारे साहेब येणार?
काही शंभर टक्के.
येणार शृंगारे साहेब. बरं, काय नाव आहे तुमचं?
शिवाजी शंकर.
बरं, कुठं राहता तुम्ही?
फुलकळस, परभणी जिल्हा.
फुलकळस. काय मग जानकर की बंडू जाधव?
आम्हाला जानकर आहे.
यावेळेस जानकर येतील का शिट्टी?
वाटाले असं काय होईल ते हो.
हां, नाही म्हणाले दादा हे.
ओबीसी सांगायले तर असं अंदाज द्यावं.
बरं बरं बरं.
काय सांगा दैवाशिवाय
अच्छा अच्छा अच्छा. काय नाव आहे तुमचं? तुमचं नाव?
आम्ही म्हणलं बैलायचंच आहे काय काय.
आमचं नाव दत्ता.
अच्छा, कुठं राहता तुम्ही?
शिरसम.
शिरसाम कुठं आहे ते?
राणी सावरगावपाशी.
परभणी.
हम्म.
काय वारं परभणीला कोण होणार आहे खासदार यावेळेस, कोणाला करायचं?
ज- जानकरच होतं येईन, कोण होणार आहे दुसरं?
जानकर होते ते तर बाहेरचे आहेत, आपल्या जिल्ह्यातले जिल्ह्यातले नाहीत म्हणतात ते, बाहेरचा माणूस आहे.
हा, त्याची सध्या हवा हवा त्याचीच आहे. त्या बंडबॉसला लोक कटाळले ना, दादागिरीच आहे सगळे असे. बॉस नाव बी बॉस आहे त्याचं.
कंटाळीत का बंडू बॉसला?
हा.
बरं बरं बरं. तुमचं नाव?
रमेश पवार.
बरं, कुठं राहता आपण?
फळा.
फळा, परभणीच.
परभणी.
काय फळ्यामध्ये काय चालले वारं?
बंड बंडू जाधव चालणार.
बंडू जाधव चालणार. मी आता थोडं बाजारामध्ये फिरतोय, खूप जण जानकरांचं नाव घेतात, ते बाहेरचे उमेदवार आहेत, कसं काय बरं?
असलं तर शेवटी आपला बंडू जाधवनं साथ दिलेली आहे ठाकरेला, त्याच पद्धतीने आम्ही चालणार शिवसेनेला.
म्हणजे हा शिवसेनेला. तुम्ही शिवसेने का?
शिवसेना.
बरं, शिवसेना खरी कोणाची आहे, उद्धव ठाकरेची की का शिंदेची?
बाळासाहेब ठाकरेची.
ते ते बाळासाहेब तर नाही ना आता, उद्धव ठाकरेची आता.
उद्धव ठाकरेची. हा.
मग येतील का ठाकरेची शिवसेना? आता लय जण म्हणाले जानकर जानकर म्हणाले.
हा, येणार येणार. जानकर आता कसं आहे, काय पडेल चाळीस टक्के पडेल त्याला, साठ टक्के बंडू जाधवला, बंडू जाधवकडे राहणार.
मराठा समाज कुठं राहील? तुम्ही कोण?
मी मराठा.
मराठा समाज बंडू जाधवकर राहील काय? बरं, नाव तुमचं?
ज्ञानोबा.
बरं, कुठं राहता तुम्ही?
वजूरला.
तुम्ही पण तिकडे परभणीचेच. काय तुमच्या गावाकडे काय वारं, जनतेचं कौल?
बंडू जाधव. बंडू जाधव.
बंडू जाधव. बरं बरं बरं. काय नाव आहे तुमचं?
अंगद गायकवाड.
कुठं राहता तुम्ही?
मलकापूर.
कुठं, नांदेडमध्ये की लातूरमध्ये?
मल लातूरमध्ये.
लातूरमध्ये. कोण आहेत खासदार आपले?
हां, श्रृंगारे साहेब.
<clears throat> कोणाला करायचं खासदार यावेळेस?
यावेळेस आता जनतेचं तर म्हणणं आहे बदल हवा, परिवर्तन व्हावं असं जनतेचं म्हणणं आहे.
परिवर्तन व्हावं. हां, होईल का परिवर्तन?
आता ते काय ई व्ही एम जर फिक्सिंग असेल तर काय बदल होऊ शकणार.
शंका आहे तुम्हाला ई व्ही एमवर?
ई व्ही एमवर शंका आहे. जर चारसो पारचा नाराजी द्याले, जर फिक्सिंग जर असेल तर पुन्हा भाजप सत्तेमध्ये येते, आणि जर सत्तेमध्ये फिक्सिंग नाही, ई व्ही एममध्ये फिक्सिंग नाही,
हां हां नसल आणि काँग्रेसमध्ये आली तर मग फिक्स आणि बीजेपी आली तर फिक्सिंग आहे.
बीजेपी आली म्हणजे शंभर टक्के फिक्सिंग. चारशे आज नाही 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 त्यानं चारसो पारचा जे नाराजी द्याले ते त्याच्यावर नाही नाही मग तसं पाचशे पाचशे त्रेचाळीसला पाचशे त्रेचाळीस येणार म्हणून असं सांगायला पाहिजे ना, आमच्याच यायला पाहिजे म्हणून.
असं कसं बरं, काँग्रेस आल्यावर फिक्सिंग नाही आणि बीजेपी आल्यावर कोणी म्हणते की बा मीच येणार, मीच निवडून येणार. हम्म. काय नाव आहे तुमचं? बरं, तुझं नाव काय?
जाधव दत्ता.
बरं, कुठं राहतोस तू?
आम्ही लोहाच.
प्रॉपर लोह्याचंच आहेस? मतदान आहे की तुला?
आहे ना.
मतदान आहे. फर्स्ट टाइम वोटर आहेस का?
फर्स्ट टाइम वोटर.
बरं, आता पहिला मतदान कोणाला द्यायचं तुला? लोकसभेचं निवडणूक आहे आपल्याकडं, आपण लातूरमध्ये येता, बीजेपीला द्यायचं, काँग्रेसला द्यायचं, कोणाला द्यायचं?
जनतेच्या कलानुसार.
काय बरं जनतेचं कल, आपल्या लोह्यातली जनता काय म्हणते?
जनतेच्या कलेचं म्हणलं तर परिवर्तन होण्यासाठी.
परिवर्तन म्हणजे आता बीजेपीचे खासदार आहेत शृंगारे, ते येणार नाहीत का वाटते?
असं लोकांचं तर मत आहे आणि बहुतेक होईलच तसं असं वाटतं.
हां, होईल काय? काँग्रेस येईल?
काँग्रेस आहे थोडंफार.
बरं, काय नाव तुमचं?
भद्रा पाटील.
बरं, कुठले तुम्ही?
मी नायगाव.
नायगाव.
हां.
अब्बा बाबा, वसंत चव्हाणच्या घर गावातले तुम्ही.
हा, गावातले.
कसं आहे माहोल नायगावमध्ये?
काय नाही बाबा, काँग्रेस येते या बारला.
इकडे तर हे बीजेपी येते म्हणायत की.
हा, म्हणू द्यायची.
हा
दोन नंबर तीन नंबरला राहते बीजेपी.
हा
या बारला तीन नंबरला राहते बीजेपी.
बरं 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 बरं. काय नाव आहे तुमचं?
कराळे.
दमन दमन मामा, वायर आहे बघा, बाहेर खाली बघा.
भागवत त्र्यंबकराव कराळे.
कुठं राहता तुम्ही?
खराब धानोरा, तालुका पालम.
आलम. काय शिट्टी काय बंडू जाधव?
बंडू जाधव.
बंडू जाधव येईल काय?
नंबर एक, नंबर एकला येणार.
असं लय जण माहीत जानकर जानकर नाहीत का यावेळेस?
पन्नास हजाराच्या लीड. नाही नाही, जानकर नाही.
बरं, काय नाव आहे तुमचं?
महादेव मोरे, बाबुळगाव, शिड
कुठं राहता आपण?
बीजेपी येत होती.
सिडकोपाशी.
हम करू कायदा नकर काय केलं की ईडी आहे त्याला.
हां हां
आहे का? खताच्या पोत्यावर छापाचाच असा त्याच्या का बापाने कधी केलाय का?
दोन हजार द्यायले की अकाउंटला?
गाडो मायचा फोकळा द्यावा.
शेतकऱ्याला बघा की भाव नाही, काही नाही शेतकऱ्याला.
हट.
शेतकऱ्याच्या मालाला भाव आहे का तरी तिथं?
काय आपल्या गावाकडे प्रसिद्ध?
बघल्या ना कर.
काँग्रेस.
यंदा काँग्रेस परिवर्तन होईल काय?
हां, काँग्रेस. अ, परिवर्तन व्हायलाच पाहिजे ना. याने काय दिले आणि काय आहे ते? बा बामन बामन बसले सीटेवर तिथं.
हां,
आणि दुसरे दुसरे हां, मराठी सब.
मराठा समाज का तुम्ही? मग फडणवीसवर लय दोष आहे, द्वेष आहे मराठा समाजाचा, कसं काय?
आणि हां हां, त्याच्यावरच आहे ते शंभर टक्के. त्यानं ब- जेवढा मराठा समाज आहे तेवढ्याला बेकार समजाले, म्हणजे चिवत्यात काढायला ते.
काय नाव आहे तुमचं?
बोला.
आपण अ, सर्वसामान्याचे ज मत जाणून घेत होतो लोकसभेसंदर्भात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. हा जर व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. हा जर व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर आमचा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मी फेरोज मनियार, आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत लाईव्ह.